संपूर्ण देशाचं आज स्वप्न पूर्ण झालं. अखंड भारत ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण याची देही याची डोळा अवघ्या देशानं अनुभवला. न भूतो न भविष्यती अशा अभूतपूर्व सोहळ्यात प्रभू श्रीरामाची अयोध्येतील भव्यदिव्य राम मंदिरात विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. 12:29 शुभमुहूर्तावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा संपन्न झाली. अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त पुण्यातील दगडूशेठ गणपती मंदिरात महाआरती आणि हनुमान चालीसा पठण करण्यात आले. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने अयोध्येतील प्रभू श्रीरामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठा स्थापनेच्या सोहळ्यानिमित्त पुण्यातील दगडूशेठ हलवाई मंदिरात श्रीराम पंचायतन याग, श्रीराम जप, हनुमान चालीसा पठण आणि महाआरती या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी विशेष पूजा अर्चना करत मंदिरात हनुमान चालीसा पठण, महाआरती ट्रस्ट आणि सुवर्ण युग तरुण मंडळतर्फे करण्यात आली. त्याचबरोबर मंदिराला आकर्षक सजावट देखील करण्यात आली होती.
जय गणेश, जय श्रीराम. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन मंदिरामध्ये आपण केलेलं आहे. श्रीराम पंचायतन यागाचं आज पूर्णाहुती आहे. 4 दिवसापासून हा विशेष याग या मंदिरामध्ये संपन्न होतोय. आता हनुमान चालीसा देखील आता या ठिकाणी त्याला आरंभ होणार आहे आणि बरोबर 12 वाजून 20 मिनिटांनी ही बाप्पांची महामंगल आरती समस्त भक्तांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होणार आहे. कारण अयोध्येमध्ये प्रतिष्ठापनेचा मुहूर्त हा 12:20चा असल्यामुळे आपण त्या मुहूर्तावर आपण बाप्पांची महाआरती करणारे. गणरायांना देखील प्रभू श्रीरामाच्या स्वरूपामध्ये धनुष्य आणि बाण हे आपण त्या ठिकाणी त्यांना अर्पण केलेले आहेत आणि प्रभू श्रीरामांच्या वेशात आज गणराय सजलेले आहेत. संपूर्ण देशामध्ये आणि जगामध्ये प्रत्येक भारतीयाला अतिशय सकारात्मक ऊर्जेची अनुभूती देणारा हा सर्वोच्च क्षण सगळ्यांच्या जीवनातला आहे. 500 वर्षाची जी आपल्यावर लादलेली गुलामी होती ती आज नष्ट झाली आणि खऱ्या अर्थाने प्रभू रामचंद्रांच्या प्रतिष्ठापनेनिमित्त रामराज्याची नांदी ही आपल्या भारतवर्षामध्ये सुरू होतीये आणि प्रत्येक भारतीयाच्या जीवनामधला अतिशय अनमोल क्षण, अतिशय भाग्यवान आपण सर्व आहोत की आपल्याला हे सर्व पाहायला मिळतंय आणि याचा आनंद घ्यायला मिळतोय. त्यामुळे आजच्या या दिवसाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय गणेश, जय श्रीराम. जय गणेश, जय श्रीराम. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपति मंदिर में आज अयोध्या में प्रभु श्री राम मंदिर की मंदिर में जो प्रभु श्री राम जी की प्रतिष्ठापना होने वाली है, उस अवसर पर यहाँ बहुत सारे कार्यक्रम हमने आयोजित किए हैं. श्री राम पंचायतन यज्ञ ये 4 दिनों से यहाँ चल रहा है, आज उसकी पूर्णाहुति है. अभी यहाँ हनुमान चालीसा पठन होने वाला है और ठीक 12:20 पर गणेश जी की आरती यहाँ संपन्न होने वाली है. संपूर्ण भारतवर्ष में एक आनंद की लहर छाई हुई है. संपूर्ण भारत विश्व में सभी नागरिकों में एक सकारात्मक ऊर्जा की अनुभूति सब ले रहे. ये एक राम राज्य की स्थापना की नांदी है, उसके संकेत हैं. और हमारे भारतवर्ष में 550 साल के बाद ये आनंद सभी को मिल रहा है. इस दृष्टि से हम सब लोग भाग्यवान हैं. आज के इस शुभ दिन की सबको मंगलमय शुभेच्छा, हार्दिक हार्दिक बधाई, धन्यवाद. जय गणेश, जय श्री राम.